saibaba संस्थानचे माजी अध्यक्ष आमदार आशुतोष काळे यांच्यावर त्यांच्याच विश्वस्त मंडळातील सदस्यांनी गंभीर आरोप केल्यानं सर्वत्र खळबळ उडाली आहे. महाविकास आघाडी सरकारच्या काळात तिन्ही पक्षाचे पदाधिकारी घेत साई संस्थानचे सतरा सदस्यांचे विश्वस्त मंडळ नेमण्यात आले होते. या विश्वस्त मंडळाच्या विरोधात तीन याचिका दाखल झाल्या होत्या. यात सप्टेंबर दोन हजार बावीस मध्ये मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं विश्वस्त मंडळ बरखास्तीचा निर्णय दिला. यानंतर तत्कालीन अध्यक्ष आशुतोष काळे यांच्यासह सोळा सदस्यांनी सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं. सध्या यावर सुनावणी सुरू असून अलीकडेच राष्ट्रवादी अजित पवार गट सत्तेत सहभागी झालाय. आमदार आशुतोष काळे हे अजित पवारांचे निकटवर्तीय असून त्यांनी व अनुराधा आदिक व राहुल कनाल या सदस्यांनी दाखल याचिकेतून माघार घेतली आहे. मात्र इतर सदस्य माघार घेत नसल्यानं त्यांना सरकारच्या वतीनं आमदार काळे यांनी फोन केल्याचा थेट आरोप विश्वस्तांनी केलाय. तसेच उपस्थितांना अपील मागे घेण्यासाठी दबाव आणला जात असल्याचा खळबळजनक आरोप विश्वस्तांनी पत्रकार परिषदेत केलाय. याचिका मागे घेण्यासाठी धमकावले जात असले तरी लोकशाही पद्धतीनं न्यायालयीन लढा लढण्याची विश्वस्तांची भूमिका आहे. दबाव, धमक्या नंतरही विश्वस्तांनी अपील मागे घेतलेले नाहीये. उच्च न्यायालयाच्या साई संस्थान विश्वस्त मंडळ बरखास्तीच्या निर्णयाविरोधात सुप्रीम कोर्टात दाखल याचिकेवर एकोणावीस मार्चला सुनावणी होणार असून न्यायालय यावर निकाल देईल. दरम्यान आमदार आशुतोष काळे यांच्याशी पत्रकारांनी फोनवर संपर्क केला असता ते एका कार्यक्रमात होते व सध्या त्यांनी या आरोपांबाबत बोलण्यास नकार दिलाय.
सुप्रीम कोर्टामध्ये जे आमचं अपील चालू आहे ते अपील वीस दोन तारखेला नेमलेलं होतं आणि वीस दोन तारखेला त्याचा फायनल डिसिजन हा होणार होता. परंतु एकोणावीस दोनला मला आमचे चेअरमन आमदार आशुतोष काळेसाहेब यांचा फोन आला की माझ्यावरती वरतून शासनातून दबाव आहे, प्रेशर आहे आणि आपल्याला ती याचिका मागे घ्यायला सांगितलेली आहे असं त्यांनी मला सांगितलं. त्यानंतर मी त्यांना वेळोवेळी खूप वेळा समजूनही सांगितलं की ती याचिका मागं घेणं याचा अर्थ हायकोर्टाने दिलेला निकाल आपल्याला मान्य आहे असा त्याचा अर्थ होईल, तर आपण ती याचिका मागं घेता येणार नाही आणि आपल्याला ती याचिका मागं घ्यायची नाही. तर त्यानंतर त्यांनी मला असं सांगितलं की आपण ती याचिका जर मागं घेतली नाही तर आपण जेवढे विश्वस्त आहोत यांना सध्याच्या सरकारमधून खूप असा त्रास होईल. एक प्रकारे त्यांनी आम्हाला धमकी, आमिष अशा सर्व गोष्टी आम्हाला त्या त्या ठिकाणी त्यांनी सांगितल्या. परंतु विषय असा आहे की ते याचिका मागं घेणं म्हणजे तुम्ही तो निकाल मान्य करणं आणि भविष्यात त्या ठिकाणी पुन्हा तुम्हाला अशी संधी उपलब्ध न करून घेणं हा त्यामागचा हेतू होता. वास्तविक त्यांना त्या ठिकाणी कोणती संधी मिळू शकत होती, परंतु आम्हाला आमच्यासारख्या सामान्य व्यक्तींना विश्वस्त पदाची ही खूप मोठी संधी मिळाली होती. त्या आधारे एक अध्यात्माचं काम करण्याची संधी मिळाली होती. परंतु तू जर ती जर याचिका मागे घेतली तर ते आमच्यावर अन्याय होणार होता, म्हणून आम्ही सर्वांनी त्यांना स्पष्टपणे नकार दिला, आम्ही याचिका मागे घेणार नाही. मग त्यानंतर त्यांनी आमचे बाकीचे जे विश्वस्त आहेत त्यांनाही फोन केला आणि ती याचिका मागे घेण्याविषयी त्यांनी त्यांना सांगितलं. परंतु सर्वांनी एकमताने सांगितलं की आम्ही ती याचिका मागे घेणार नाही. वास्तविक ती याचिका मागे घेतल्यानंतर, मागे न घेण्याचं ठरल्यानंतर आम्ही सर्वांनी एकत्र बैठक घेऊन आपण याच्यामध्ये आपल्या पद्धतीने आपण सुप्रीम कोर्टामध्ये आपला जो काही वाद आहे तो आपण त्या ठिकाणी चालवू, आपण सुप्रीम कोर्टाबरोबर आपण आपलं जे काही अपील आहे त्या अपिलाच्या संदर्भातलं कामकाज आपण चालवू, असं आमचं सर्वानुमते ठरलं. शेवटी आमचाही न्याय प्रक्रियेवरती विश्वास आहे आणि न्याय प्रक्रियेवरती विश्वास असताना अशा पद्धतीने कोणी जर आम्हाला धमकी देत असेल, कोणी लालूच दाखवत असेल तर ती कदापि आमच्याकडनं मान्य केली जाणार नाही. त्यामुळं आम्ही सर्वांनी एकमताने निर्णय घेतला की ती याचिका आपल्याला पुढील भविष्यकाळामध्ये चालवायची, जो काही निकाल होईल तो आपल्यावर बंध. परंतु अशा प्रकारे दमबाजी करून किंवा लालूच दाखवून अशा प्रकारे याचिका मागे घ्यायला लावणं हे निश्चित चुकीचं आहे, हेच आपल्या माध्यमातून आम्हाला त्यांना सांगायचं आहे. त्यांनी धमकी एकतर आमिषे दाखवलं पैशाचं, त्यानंतर दुसरं असं की तुमच्या मागं हात धुवून लागतील म्हणे. हात धुवून म्हणजे आमचं काय बरं वाईट हात करायचं त्यांचा इरादा आहे का काय ते त्यातून स्पष्ट होत नाही. तुमच्या काहींना तर आमचा असा फोन आला का तुमच्या मागे ईडी लावून देऊ, ईडीची चौकशी तुम तुमची सुरू करून आणि तुम्हाला तुमच्या दैनंदिन कामकाजामध्ये काम करता येणार नाही इथपर्यंत सरकारच्या वतीनं तुमच्यावरती केलं जाईल, अशा प्रकारचे त्यांनी आम्हाला या ठिकाणी धमकी दिली. वास्तविक अशा धमकीचा आमच्यावरती काही परिणाम होणार नाही, कारण आमचे काही कोणतेही दोन नंबरचे व्यवसाय नाही किंवा आमचे कुठेही काही संस्था नाही, काही नाही. त्यामुळं अशा प्रकारच्या धमकीला आम्ही घाबरणार नाही.
त्यांना कोणी निरोप द्यायला सांगितला तुमच्यापर्यंत? त्यांनी कोणी तुम्हाला?
अर्थात त्यांनी ते नाव तर काय आम्हाला सांगितलं नाही, परंतु वरून मला दबाव आहे, प्रेशर आहे आणि वरतून राज्य सरकारमधून मला फोन येत आहेत आणि ते अपील विड्रॉल करायला सांगतायत असं त्यांनी आम्हाला सांगितलं. आणि वास्तविक जेव्हा वीस दोन तारखेला वीस दोन दोन हजार चोवीसला सुप्रीम कोर्टामध्ये हिअरिंग सुरू झालं त्यावेळेस त्याच्यातनं सन्माननीय आशुतोषजी काळेसाहेब, त्याचप्रमाणे राहुलजी कनाल आणि श्रीरामपूरच्या माजी नगराध्यक्ष अनुराधाताई आदिक हे तिघंजण त्यातून विड्रॉल झालेले आहेत आणि आता तेरा सदस्य हे सुप्रीम कोर्टामध्ये या याचिकेसंदर्भात भांडत आहेत. मी सांगितलं ना मगाशी, आशुतोष काळे साहेबांचा आम्हाला एकोणावीस तारखेला फोन आला आणि त्यांनी सांगितलं की वीस दोनला आपली जी सकाळी याचिका ठेवलेली आहे त्या तिन्ही याचिका आपल्याला मागे घ्यायच्या आहेत. सांगितलं की तुम्ही जर त्या याचिका मागे घेतल्या नाही तर हे सरकार तुमच्या मागे हात धुवून लागेल.
हा मला वैयक्तिक आलेला फोन आहे. बाकीच्यांना वेगवेगळ्या स्वरूपात धमक्या दिल्या गेलेल्या आहेत. कुणाला पैशाचा आमिष दाखवलंय, कुणाला ईडीची भीती दाखवली आहे आणि कुणाला आपण रस्त्याने येतो जातोय तुमचा अपघात होऊ शकतो, अशा प्रकारच्या गोष्टी त्यांनी त्या ठिकाणी केलेल्या आहेत. भविष्यात तुमच्यावरती राजकीय स्वरूपात अजून काय करता येईल त्याच्या संदर्भात विचार केला जाईल आणि तुम्हाला राजकीय त्रास कसा देण्यात दिला जाईल याही संदर्भात अशी अशा स्वरूपाची धमकी त्यांनी दिलेली. अजून सध्या आम्ही पोलीस प्रशासनाशी संपर्क केलेला नाही आहे, कारण ते फक्त एकोणावीस तारखेची आणि वीस तारखेची घटना होती. त्यामुळं आम्ही त्या त्या अनुषंगाने त्यांच्यापर्यंत निरोप जावा म्हणून आज आपल्याबरोबर बोलतोय. परंतु यापुढील भविष्यकाळात जर त्यांनी याच प्रकारे आम्हाला धमकावण्याचं किंवा आम्हाला आमिष दाखवण्याचा काही प्रयत्न केला तर निश्चित आम्हाला पोलीस स्टेशन न्याय प्रक्रियेशिवाय मार्ग नाही. आम्ही योग्य ती न्यायालयीन प्रक्रिया त्या संदर्भात पार पाडण्यास समर्थ आहोत.
वीस दोनला स्पेसिफिक वेळ दुपारी दोन वाजताची ते मॅटर हेरिंग करता माननीय उच्च न्यायालयाच्या समोर येणार होतं. परंतु आदल्या दिवशी अचानक आमच्याबरोबर जे संस्थांचे चेअरमन होते आमदार आशुतोषदादा काळे यांनी आमचे विश्वस्त सहकारी ॲडव्होकेट आहेर साहेब यांना फोन करून ते अपील आपल्याला मागं घ्यावं लागेल या संदर्भामध्ये निरोप दिला. त्यानंतर आम्ही सर्व मंडळी अचानक अशा प्रकारचा निर्णय आल्यानं आम्ही सगळेजण चिंतित पडलो. आम्ही सर्वांनी बसून एकत्रित निर्णय केला की ताबडतोबीनं आम्ही ॲडव्होकेट ऑन रेकॉर्ड जे आहेत सुमिरन शर्माजी त्यांना आम्ही संपर्क केला. ईमेलवरती आम्ही मॅटर मागं घेऊ नये अशा स्वरूपाचे पर्सनल ईमेल्स आम्ही सर्वांनी पाठवले. त्यानंतर त्या काळचे जे बोर्डातले जे चेअरमन साहेब आहेत त्यांनी आमच्यातल्या अनेक सहकाऱ्यांना फोन केले की आपण विड्रॉल करावं अपील, कारण आम्ही जे कळवलेलं होतं ज्या वेळेला यांना निरोप गेला की मॅटर विड्रॉ करावं लागेल आहेर साहेबांना, त्यामुळं आम्ही सर्वांनी कळवलेलं होतं ऑफिस ॲडव्होकेट ऑन रेकॉर्ड जे सुमिरनजी शर्मा आहेत त्यांना, आणि त्यांना ते कळाल्यामुळे त्यांनी आम्हाला सकाळी सगळ्यांना फोन केले की तुम्ही हे मॅटर विड्रॉ करा. परंतु आमच्या सगळ्यांची भावना एकच आहे की श्री साईबाबा संस्थांवरती टिकणारं, भक्तांच्या सुखसुविधेकडे लक्ष देणारं, संस्थांना विकसित करणारं आणि त्याचबरोबर shirdi गाव, जिल्हा या सगळ्या बाबतीमध्ये विकासात्मक काम होण्यासाठी म्हणून विश्वस्त मंडळ असलं पाहिजे. आम्ही असू किंवा नव्यानं कुठलंही येणार असेल ते टिकलं पाहिजे. सातत्यानं इथलं विश्वस्त मंडळ हे दरवेळेला चॅलेंज केलं गेलं आणि त्याचा परिणाम हा भक्तांना आणि संस्थांच्या विकासावरती झालेला आहे. आणि एक चांगला हेतू ठेवून आम्ही बाबांचे भक्त आहोत, आमचे कुटुंबीय, आमचे पारंपरिक आम्ही बाबांचे भक्त आहोत, त्यामुळं आम्ही सर्वांनी हा निर्णय केला होता की आपण या संदर्भामध्ये आपल्याला जी कायद्यात तरतूद आहे त्याच्यामध्ये लढाई करायची.